पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी, सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेमध्ये नोंदणीकृत संस्था किंवा परवानाधारक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सहभागी होऊ शकतात. स्पर्धेचा अर्ज पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबईच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अंतिम तारीख आहे 31 ऑगस्ट 2024. संपूर्णतः भरलेला अर्ज mahotsav.plda@gmail.com या ईमेल आयडीवर पाठवणं आवश्यक आहे. ही स्पर्धा पूर्णतः निःशुल्क असून सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन, याकरिता राबवण्यात आलेले उपक्रम, गडकिल्ले यांचं जतन आणि संवर्धन यांविषयी जनजागरूकता, त्यांचं जतन आणि संवर्धन, विविध सामाजिक उपक्रम आणि कार्ये, पर्यावरणपूरक मूर्ती, पर्यावरणपूरक सजावट, ध्वनी प्रदूषण रहित वातावरण, गणेश भक्तांसाठी केलेल्या सोयी सुविधा यांच्या आधारे आपल्या कार्याचा गौरव व्हावा आणि असेच समाजाभिमुख उपक्रम अधिकाधिक घडावेत म्हणून हे प्रोत्साहनपर पुरस्कार राज्य शासन देणार आहे. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे आणि पुणे ह्या चार जिल्ह्यातून प्रत्येकी तीन आणि हे चार जिल्हे वगळता अन्य 32 अशा प्रत्येक जिल्ह्यातून एक यानुसार एकूण 44 शिफारसी राज्यस्तरीय परीक्षणासाठी स्वीकारल्या जातील. राज्यस्तरीय परीक्षणातील प्रथम विजेत्यांना अनुक्रमे 5 लाख, 2.5 लाख आणि 1 लाख रुपयांचे पारितोषिक आणि प्रमाणपत्र मिळणार आहे. तसेच जिल्हास्तरीय प्रथम विजेत्यांना प्रत्येकी 25,000 रुपयांचे पारितोषिक आणि प्रमाणपत्र मिळणार आहे. या स्पर्धेमध्ये अधिकाधिक संख्येने सहभाग नोंदवा. या स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा. लक्षात घ्या, या स्पर्धेत सहभागी होण्याची अंतिम तारीख आहे 31 ऑगस्ट 2024. त्वरा करा. महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा 2024 मध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि इतरांनाही सांगा. जिंका 5 लाख रुपयांचे प्रथम पारितोषिक. बोला गणपती बाप्पा मोरया.